नमस्कार मंडळी, बघूनच तोंडात पाणी येईल या पद्धतीचा आपण दुधीचा हलवा म्हणजेच लौकीचा हलवा बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. इथे मी एक मोठा दुधी भोपळा घेतलेला आहे. बाजारातून फक्त 10 रुपयामध्ये मी हा दुधी भोपळा आणलेला आहे. सगळ्यात आधी यावरची साल काढून घ्यायची आहे. या पद्धतीने साल काढून घेतल्यानंतर याला चिरून घ्यायचं आहे. तर आधी आपल्याला छोट्या भागामध्ये चिरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मधून दोन भाग करून घ्यायचे आहेत. दुधी भोपळा चिरल्यानंतर लगेच काळा पडतो, याकरिता याला लगेच पाण्यामध्ये टाकून द्यायचा, म्हणजे तो काळा पडत नाही. आता इथे आपल्याला बियाचा पार्ट काढून घ्यायचा आहे, कारण की हलवा खाताना बिया आले तर त्या छान लागत नाही, याकरिता यातल्या बिया काढून घ्यायचा. जर दुधी भोपळा कोवळा असेल तर बिया देखील तुम्ही घेऊ शकता. आता हे सगळे चिरलेले आपण पाण्यामध्ये टाकून घेऊयात, जेणेकरून दुधी भोपळा काळा पडणार नाही. आणि आता हे खिसायला घ्यायचं आहे. खिसायला घेताना यामधली एक फोड घ्यायची आणि खिसून घ्यायचं आहे. तर इथे मी एक फोड घेतलेली आहे आणि खिसून घेत आहे. खिसून घेतल्यानंतरही आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर लगेच काळं पडतं. या पद्धतीने सगळं इथे मी खिसून घेतलेलं आहे. कढईमध्ये 1 ग्लास दूध टाकून घ्यायचं आहे. वजनी प्रमाणात 250 ग्रॅम दूध आहे हे. दुधाला उकळी यायला द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर यामध्ये खिसून घेतलेलं दुधी भोपळा टाकून घ्यायचा आहे आणि मोठ्या आचेवरती 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. परतवून घेतल्यानंतर मध्यम आचेवरती झाकून जवळजवळ 20 मिनिटांसाठी शिजवायचं आहे, कारण की दुधी भोपळ्यालाही पाणी सुटतं आणि आपण दूध टाकल्यामुळे दोन्ही एकत्र होऊन छान असं दुधी भोपळा सॉफ्ट शिजतो. बघू शकता 20 मिनिटांनंतर छान ड्राय झालेला आहे. आता यामध्ये 1 कप खवा टाकून घेऊयात. खवा नसेल तर तुम्ही पेढ्यांचा चुरा देखील इथं वापरू शकता किंवा एखादी मिठाई घरामध्ये असेल माव्याची ती वापरू शकता. 1 चमचा वेलची पूड, 1 कप साखर किंवा चवीनुसार कमी जास्त तुम्ही साखरेचं प्रमाण करू शकता. 1.5 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स. मी इथं बदामचे काप घेतलेले आहेत आणि हिरवा फूड कलर टाकलेला आहे. फूड कलर वापरायचा नसेल तर तो देखील स्किप करू शकता, ऑप्शनल आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर साखर टाकल्यामुळे पाणी सुटतं. पुन्हा एकदम मोठ्या आचेवरती पाणी आटूसपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता 3 ते 4 मिनिटे लागतात मोठ्या आचेवरती शिजवून घ्यायला आणि मस्त इथं आपला दुधी भोपळ्याचा लौकीचा हलवा बनून तयार झालेला आहे. अगदी रसरशीत आहे, जसं लग्नामध्ये भेटतो त्या पद्धतीचं आहे. नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.